मित्र हो, बँड टेस्टबद्दल बऱ्याच पोराचा संभ्रम निर्माण झालेला आहे. बँड टेस्टला आता बऱ्याच ठिकाणी लातूरची बँड टेस्ट झाली, बऱ्याच ठिकाणची बँड टेस्ट झाली. तिथं ना तुम्ही दोन दोन गाणे पोरं पाठ करून जातात. त्या दोन गाण्यामुळं किंवा तीन गाणे पाठ केल्यामुळं सिलेक्शन नाही होत आहे. कमीत कमी तुम्हाला तीन चार गाणे आले पाहिजे आणि दोन जरी येत असेल तरी प्रॉपर गाणे आले पाहिजे. कारण पोरं एक दोन एक दोन गाणे पाठ करून जातात किंवा एक दोन मेजर पाठ करतात, त्याच्यामुळं बऱ्याच पोराला त्याचा फॉल्ट होत आहे, सिलेक्शनला प्रॉब्लेम होत आहे. कारण नुसतं तुम्हाला वेस्टर्नचं नॉलेज, थेरॉटिकल किंवा पुस्तकी भाषेचं ज्ञान असून महत्त्वाचं नाही, तुम्हाला प्रॅक्टिकली पण तेवढंच नॉलेज पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त तीन चार गाण्याच्या पुढून गाणे गाण्याचे ट्रायल ठेवा. कुठलेही गाणे घ्या, सोपे गाणे घ्या, जमत असेल किंवा चांगली प्रॅक्टिस असेल तर तुम्ही क्लासिकल, हिंदी थोडेसे टीपला वाजणारे गाणे घ्या. पण नवीन पोरं असतील तर सोपे सोपे गाणे घ्या. सोपे सोपे गाण्यापैकी तुम्ही जर मग मराठी किंवा असे हिंदी एक दोन चार चार पाच गाणे झाले प्रॉपरली, तेवढ्याच गाण्यावर कंटिन्यू सराव करून सराव करून त्या गाण्याचा तुम्ही चांगला रिसेल केला तर 100% त्याच्यावर तुमचं सिलेक्शन होतो. वेस्टर्नमध्ये काय असं तेवढी काय जास्त डीपली माहिती काय विचारत नाहीत, बस बेसिक बेसिक विचारत आहेत. क्लिपचे नावं वगैरे, इन्स्ट्रुमेंटची माहिती, वाद्याची माहिती, थोडे लाईन पेस किंवा असं क्लिपच्या माहिती नॉर्मली थोडंसं विचारत आहे. वेस्टर्नचा पण अभ्यास करा, पण जास्तीत जास्त तुमचं फोकस तुमच्या वाद्यावर असू द्या. जे बी इन्स्ट्रुमेंट वाजवता तो प्रॉपर व्यवस्थित वाजते का नाही. बऱ्याच पोराचं काय होतं, तिथं ट्राम्पेट जुनी असल्यामुळे तिथं ऐन टायमाला, टेस्टच्या टायमाला त्याच्या चाब्या फसत आहेत. त्याच्यामुळं ते पूर्ण डिसमोड होऊन चालला आणि घाबरत पण आहेत आणि त्यांना जे पाठ करून गेलेले गाणे आहेत ते पण ते आठवत नाहीत ते. त्याच्यामुळं इन्स्ट्रुमेंट चांगले बघा आणि प्रॅक्टिकलच्या टायमाला इन्स्ट्रुमेंट चांगले घेऊन जा व्यवस्थित. तिथं जाऊन जेवढे गाणे तेवढं गाण्याचं पहिलं दिमागात तुम्ही तुमच्या असू द्या की आपण गाणे पाठ केलेले किती आहेत आणि वाजवायचे किती आहेत. दोन तीन गाणे जर तुम्हाला येत असतील तर त्यापैकी जे चांगलं गाणं येते ते स्टार्टिंग स्टार्टिंग करा. एक दोन गाणे चांगले येत असतील तर. आणि शेवटीला एखादी गाण्याचं बॅकअपला एखादी गाणं ठेवायचे. म्हणजे जर मध्ये कुठं चाबी फसली किंवा तुमचं काही घाबरून थोडंसं सिली मिस्टेक झाले तर एखादी गाणं तुमचं जे ओरिजिनल म्हणजे तुम्हाला चांगलं वाजवते, ते एखादी गाणं तुमच्या बॅकअपसाठी एखादी गाणं शेवटला ठेवायचं. जर शेवटी वाजवा वाजवा वाजवाच म्हणत असतील तर ते शेवटचं गाणं त्याला बाहेर काढायचं, नसेल तर ते गाणं बॅकअपलाच असू द्यायचं. त्या गाण्याची आवश्यकता पडली तर बाहेर काढायचं. कारण जर तुम्हाला जर एक दोन मधली एक दोन कसं एक दोन गाण्या वाजवा आणि दुसरं एक दोन तीन गाणे वाजवा म्हणलं की पोरं बरेच बिचकत आहेत, मग ते बिचकत बिचकत बिचकतच जातात. त्याच्यामुळं एखादी गाणं चांगलं हा बॅकअपला ठेवा पाठीमागं लास्टला. आणि सुरुवातीला गाणे ते गाण्याची पहिले निवड करा की गेल्या गेल्या सुरुवातीला काय वाजवायचं, मग त्याच्यानंतर काय वाजवायचं, त्याच्यानंतर काय वाजवायचं. तुम्हाला सुरुवातीचे गाणे आणि शेवटचे गाणे हे प्रॉपर आले पाहिजे. मधले पण गाणे प्रॉपरच आले पाहिजे. पण जर एखादी मधल्या गाण्यात थोडीशी प्रॅक्टिस कमी असेल तर मधल्या गाण्याला तुम्ही मग ते मधल्या टप्प्यात द्या. ते पण कसं चांगलं यावंच लागते. आता मधल्या टप्प्यात म्हणजे असं काही नाही, पण थोडंसं इश्यू कोणीच हे होतं पण. आणि जे ट्रम्पेट वाजवणारे पोरं आहेत, सुरुवातीला फुल स्पीडनं वाजवत आहेत आणि फुल जोशनं वाजवत आहेत, शेवटपर्यंत गाणं वाजत नाही ना त्यांचं. त्याचं काय होतं, फुल स्पीड आणि फुल ताकदीनं वाजवल्यामुळं गाण्याचा शेवट होत नाही, कारण हाय नाही तेवढी ताकद त्याची तिथंच ब्लॉक होऊन जाते अर्ध्या गाण्यामध्येच. त्याच्यानं ताकद राखून पूर्ण स्टॅमिना ठेवून व्यवस्थित तालासुरामध्ये ठेवा. तेवढी हाय स्पीड मारण्याची किंवा तेवढा फुल साऊंड करण्याची काय आवश्यकता नाही, पण लई स्लो पण नाही आणि लई फास्ट पण नाही. स्लोमध्येच घ्या आणि आवाज व्यवस्थित घ्या, म्हणजे मिडियम. आणि गाण्याचा, विशेषतः गाण्याचा टायमिंग लक्षात ठेवा, म्हणजे गाण्याचा तालसूर बाजूला असं जाता नाही, म्हणजे गाणं जसं आहे तसं त्या तालासुरामध्ये राहू द्या. तिथं वाजवण्यामध्ये कसं अधिकारी बसून राहतात, त्याच्यामुळं गडबड होते आहे. एकतर गाण्याची स्पीड वाढते किंवा एकदम स्पीड कमी तर होते, त्याच्यामुळे ते गोष्टी लक्षात ठेवा. गाण्याचा टायमिंग एकदम लेवल ठेवायचा. आणि काही वाजत वाजत कडवे पण स्पीड होत्यात आणि काही कडवे पण असं म्हणजे पूर्ण गाणं नाही, पण काही काही एक दोन एक दोन नोट अशा स्पीड होत्या. त्याच्यामुळं कुठलीच नोट स्पीड होऊ द्यायचं नाही ना कुठलीच नोट डाऊन होऊ द्यायचं नाही. व्यवस्थित आपलं लक्ष आपल्या कीवर असावं, आपल्या वाद्यावर असावं, बाकी इतर गोष्टी कुठंच ध्यान द्यायचं नाही. फक्त आपले गाणे आणि चाब्यावर लक्ष असू द्यायचं, बाकी कुठंच बघायचं नाही. व्यवस्थित आपल्या लक्ष देऊन जे बी गाणे येतात ते वाजवायचं आणि त्यांच्यासमोर एकदम फुल कॉन्फिडन्सनं विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. तिथं मोकळं थांबायचं नाही. त्यानं काही पण विचारो, जे आपल्याला येते त्याचं उत्तर द्यायचं. इतर वाद्याची पण माहिती ठेवायची, तिथे इन्स्ट्रुमेंट ठेवलेलेच राहतात, त्यांचे पण नावं जर विचारले तर त्यांचे नावं पाठ करून घेऊन जाताच. दोन तीन, दोन चार इन्स्ट्रुमेंट असतात, ढोल, ड्रम, परत आपलं युफोनियम, सॅक्सोफोन वगैरे इन्स्ट्रुमेंट ठेवलेले असतात, त्यांची पण माहिती विचारतील ते. किंवा तुम्हाला वेस्टर्न लिपीचे एखादी क्लिप बोर्डवर काढून दाखवतील, दाखवायला लावतील, किंवा तुम्ही स्वतःला ते वाजवत लिहून ठेवलेलं असेल तुम्हाला ओळखायला लावतील. त्याच्यामुळे तुम्ही क्लिपचे पण ट्रायल करा. जो जी क्लिपची जे सिम्बॉल आहे ना, तो थोडासा हार्ड आहे, त्याची थोडीशी प्रॅक्टिस करा कसं काढायचं. आणि टाइम तुम्हाला जर विचारलं जी क्लिपचं कसे आहे म्हणलं तर काढता यावं लागेल, म्हणजे त्याचे लाईन फेस पाठ राहावं, ती क्लिप पण काढता यावं. ओके.